नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आगामी सर्व विद्यार्थी पोलीस भरती नेमकी कधी होणार याची प्रचंड वाट पाहत आहेत. अनेक विद्यार्थी तयारी करत आहेत. 12वीच्या परीक्षा झाल्या आहेत, अनेक विद्यार्थी नव्याने तयारी करायला लागलेले आहेत. पण नेमका अंदाज कोणी येईना कोणाला, किंवा कोणीतरी सांगतंय आगामी भरती येते तर त्याच्यावर विश्वास सुद्धा अनेक विद्यार्थी ठेवत नाहीयेत आणि तयारी करताना मोठ्या प्रमाणावर सुस्त झाल्यासारखे आहेत. याच्यासाठी लक्षात ठेवा, मुंबई पोलीसचं मागच्या 2 दिवसापूर्वीचं म्हणजे 13/6/2025, तुम्हाला मी हे झूम करून दाखवतो, 13/6/2025चं हे लेटर आहे. या लेटरमध्ये तुम्हाला आगामी पोलीस भरती कधी होईल याच्या संदर्भात अंदाज लागणार आहे, लक्षात ठेवा. आता हे पत्रामध्ये काय काय दिलेलं आहे ते तुम्हाला सांगतो. हे पत्र आहे वरिष्ठ पोलीस महानिरीक्षक प्रशासन, सशस्त्र पोलीस नायगाव, दादर पूर्व, मुंबई, गृह विभागाचं पत्र आहे. पत्र तुम्हाला वाचण्यासाठी तुम्हाला स्वतःही कळावं की याच्यामध्ये काय दिलेलं आहे, यासाठी झूम करतोय मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इकडे बघा, बघा काय काय याद्वारे असे आदेशित करण्यात येत आहे की पोलीस आयुक्त सशस्त्र पोलीस दल नायगाव मुंबई दिनांक 29 मे 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता नायगाव संकुल हॉल पहिला मजला येथील कॉन्फरन्स हॉल नायगाव मुंबई या ठिकाणी सशस्त्र पोलीस दलाअंतर्गत मुख्यालयातील चालू असलेली कामे व नवीन कोणती कामे चालू करता येऊ शकतात अशा प्रकरणाबाबत मान्सून पूर्व तयारीबाबत तसेच प्रशासकीय कामकाजाबाबत आढावा बैठक घेतलेली असून या बैठकीमध्ये दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने संबंधित खालील प्रमाणे यांच्यावर सोपविण्यात आलेली जबाबदारी पार पाडावी. म्हणजे बघा, आता मी वाचून दाखवलं, नेमकं यांना म्हणायचंय काय सांगतो. या ठिकाणी मान्सून पूर्व पोलीस प्रशासनाची, मुंबई पोलीस प्रशासनाची बैठक झाली. त्यामध्ये सशस्त्र पोलीस दल असेल किंवा पोलीस दल यांच्या संदर्भात बैठक झाली. या बैठकीमध्ये मान्सून पूर्व आपले जे भविष्यामधले कोणते कोणते काम हे करायचे आहेत याचा आढावा घेतला गेला आणि हा जो आढावा घेतलेला आहे याच्यातून पोलीस प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली सूचना आणि दुसरी सूचना आपल्या आगामी मुंबई पोलीस भरतीसाठी अतिशय महत्वाची आहे. पहिली बघा, पहिली सूचना काय आहे या ठिकाणी व्यवस्थित वाचा व <clears throat> बघा, आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस भरती, बघा ही सूचना इथं आगामी काळात मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस भरती शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने हुतात्मा मैदान, हॉकी मैदान व परेड मैदान यांची डागडुजी करून सदरची मैदाने आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रिया करता सज्ज राहतील याची खबरदारी घ्यावी. म्हणजे एकूण पोलीस भरती जी मुंबईची आहे, जी 3 मैदानावर तुमची ग्राउंड पार पडतं, मैदानी चाचणी पार पडते, हे तिन्ही मैदान म्हणजे हुतात्मा मैदान, हॉकी मैदान आणि परेड मैदान यांची डागडुजी करून घ्यायची आहे. हा मान्सून पूर्व आढावा आहे, म्हणजे पाऊस सुरू होण्याच्या अगोदर, आता खरा पावसाळा सुरू झालाय पण साधारणतः आता लगेचच्या लगेच कारवाई करणं अपेक्षित आहे. या मैदानाची डागडुजी करणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा दुसरा मुद्दा, मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगाने सोपविण्यात येणारी जबाबदारी सकारात्मक दृष्टिकोनात पार पाडली जाईल याची खबरदारी घ्यावी. म्हणजे मुंबई पोलीस दलामध्ये भरती प्रक्रिया सुरू झाल्यानंतर जे जी जबाबदारी त्या अधिकाऱ्यावर सोपवली जाईल ती तुम्ही योग्य रीतीने पार पाडणं ही खबरदारी घेण्याच्या सूचना या माध्यमातून केलेल्या आहेत. अशा प्रकारे सूचना कधी केल्या जातात? पुढचं जे आगामी महत्वाची काम आहेत त्यासाठी, म्हणजे मुंबई पोलीस दलातील अधिकाऱ्यांना आगामी होणाऱ्या पोलीस शिपाई भरतीसाठी या सूचना केल्या जातात. मैदानाची डागडुजी करणं आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय की आगामी होणाऱ्या मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठी तुम्ही काय करणं, तुमच्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे ती जबाबदारी व्यवस्थित पार पाडणं. त्याच्यानंतरचा मुद्दा बघा आता कोणता आहे, दुसरा मुद्दा बघा, दुसऱ्या मुद्द्यामध्ये काय बघा, आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने मागणीप्रमाणे अधिकारी व कवायत शिक्षक यांची पूर्तता होईल याची दक्षता घ्यावी. म्हणजे आगामी काळात जी मुंबई पोलीस दलामध्ये भरती होणार आहे त्या भरतीसाठी, ती भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी जे जे मागणीप्रमाणे अधिकारी लागत असतात किंवा कवायत शिक्षक लागत असतात, म्हणजे भरती प्रक्रिया घेण्यासाठी, तुमची मैदानी चाचणी घेण्यासाठी ते जे जे लागतील हा प्रत्येक अधिकारी आणि कर्मचारी हा भरती प्रक्रियेसाठी योग्य पद्धतीने पुरवला गेला पाहिजे याची काळजी सुद्धा घेण्यास सांगितलेली आहे. नंतरचा मुद्दा बघा, मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगाने सोपवण्यात येणारी इतर कोणतीही जबाबदारी सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडली जाईल याची खबरदारी घ्यावी. म्हणजे ह्या 2-3 जबाबदाऱ्या, 3 मैदानांची डागडुजी असेल, कर्मचाऱ्याची असेल आणि आवश्यक कर्मचारी पुरवठा असेल आणि त्याच पद्धतीने इतर कोणतीही पोलीस भरती संदर्भात जबाबदारी असेल तर ती जबाबदारी पूर्ण करणं अपेक्षित आहे. हा महत्वाचे 4 मुद्दे तुम्ही या ठिकाणी, 3 महत्वाचे मुद्दे, या ठिकाणी पाहितलेले आहेत. याच्यावरून अशा पद्धतीने लक्षात येत आहे की मुंबई पोलीस प्रशासन हे नवीन पोलीस भरतीच्या तयारी लागलेलं आहे. अजूनही तुम्ही झोपेत राहू नका. या ठिकाणी मग खालचे ते वेगळे आहेत आणि सदर माहिती करता सविनय सादर, मग सगळे जे वेगवेगळे SRPF गट आहेत किंवा वेगवेगळे पोलीस आयुक्तालय आहे, सह आयुक्तालयाचे जे कार्यालय आहेत मुंबईमध्ये, उपायुक्ताचे कार्यालय आहेत, या सर्व कार्यालयाला ही माहिती काय केलेली आहे, पाठवली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशासन, सशस्त्र पोलीस नायगाव मुंबई यांच्या सहीसह हे पत्र पाठवलं गेलेलं आहे. लक्षात ठेवा, म्हणजेच आता तयारी करा. जाहिरात ही सप्टेंबरमध्ये येणार नाहीये, जाहिरात ही सप्टेंबरच्या अगोदर येणार आहे. सप्टेंबरमध्ये भरती प्रक्रिया तुमची सुरू होणार आहे. थोडंसं जागेवर या. जे विद्यार्थी मागच्या काही कालखंडामध्ये कमी मार्कांनी राहिलेत त्यांनी पुन्हा नव्या जोमाने तयारीला लागा, किंवा जे नवीन विद्यार्थी त्यांना तर खूप जास्त मेहनत घ्यायची आहे. <clears throat> तुमच्याकडे वेळ सुद्धा खूप कमी आहे, याच्यासाठी तुम्ही सुद्धा एनर्जीने तयारी लागा. जे जे विद्यार्थी पोलीस भरतीची आता नव्याने आगामी तयारी करणार आहेत यांच्यासाठी महत्वाचं म्हणजे आपण ॲडव्हान्स बॅच सुरू केलेली आहे. या बॅचची सध्या 330 रुपये एवढीच फीस आहे. याच्यामध्ये तुम्हाला पोलीस उपनिरीक्षक म्हणजे PSI पदावर निवडलेले, मुलाखत दिलेले, अनेक वर्ष शिकवण्याचा अनुभव असणारे शिक्षक शिकवणार आहेत. याच्यामध्ये सगळे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. आठवड्याला तुम्हाला टेस्ट आहे. तुम्हाला आता वेगाने तयारी करावं लागणार आहे, लक्षात ठेवा. त्या पद्धतीने नवीन पॅटर्न आहे, अवघड स्वरूपाचे जे प्रश्न विचारले जात आहेत या पॅटर्नमध्ये आपण सगळी याच्यामध्ये तयारी करून घेतो. जरी तुम्हाला बॅच लावायची नसेल तरी सुद्धा आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ॲप प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. त्याच्यामध्ये मागे झालेल्या जवळपास सर्व प्रश्नपत्रिका, अनेक प्रश्नपत्रिकांचं डिटेलमध्ये विश्लेषण, त्याच पद्धतीने व्हिडिओ विश्लेषण मोफत आपल्या maharashtra academy app उपलब्ध आहे. त्याचा सर्वांनी फायदा करून घ्या. ज्या मोफत गोष्टी आहेत त्याचा तरी फायदा करून घ्या. महाराष्ट्र अकॅडमी नावाने ॲप आहे, ते डाउनलोड करा. त्याच पद्धतीने अनेक विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज लावायचा प्लॅन असतो. तुम्ही जेवढे जास्त टेस्ट सोडवताल तेवढी तुमची तयारी किती झाली आहे तुमच्या लक्षात येतं. त्याच पद्धतीने कोणते घटक अभ्यासायचे राहिलेत हे सुद्धा लक्षात येतं आणि आपली तयारी कुठपर्यंत झालेली आहे, आपण स्पर्धेमध्ये टिकायला तयार आहोत का नाही याची सुद्धा माहिती होत असते. त्याच्यामुळे टॉप 50 टेस्ट सिरीज आहे, पोलीस भरतीच्या संदर्भात सांगतोय तुम्हाला. याच्यामध्ये 50 टेस्ट तुम्हाला विथ विश्लेषण <clears throat> उपलब्ध करून दिल्या जातील. विषयानुसार सुद्धा टेस्ट उपलब्ध करून दिल्या जातील. चालू घडामोडीच्या अपडेट प्रश्नासह टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. साधारणतः मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी तुमच्या या टेस्ट होतील. अशा प्रकारे या टेस्ट सिरीजचा सुद्धा फायदा करून घ्या. अगदी स्वस्तामध्ये ही टेस्ट सिरीज आहे. अगदी 100 रुपयामध्ये 50 टेस्ट आहेत विथ विश्लेषण, म्हणजे 2 रुपयाला एक पेपर आहे.
तुम्हाला जेवढा जास्त सराव करताल तेवढा फायदा होणार आहे. बाकीचं सोडून द्या, maharashtra academy app download करा, फुकटच्या प्रश्नपत्रिकाचा लाभ घ्या, विश्लेषणाचा लाभ घ्या किंवा मग तुम्ही बॅच जॉईन करू शकता. महाराष्ट्रातील सर्वात दर्जेदार टीम शिकवणारी बॅच आहे किंवा टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करून घेऊ शकता. आणि त्याच पद्धतीने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकीच्या कोणत्याही गोष्टी जरी केल्या नाही तरी आता भरती कधी होईल हे वाट न पाहता 100% स्वतःला झोकून आता तयारीला सर्वांनी लागायचं आहे. धन्यवाद.